नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा शहरातील राजवाडा नजीक असलेल्या श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज यांच्या नावानं सुरू असलेल्या भाजी मंडईमध्ये आज नगर परिषदेच्या वतीनं निर्माल्य संकलन केल्यानंतर त्यावरती खत निर्मितीचा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. गणेशोत्सव मोठ्या आनंदात जल्लोषात साजरा झाल्यानंतर सातारा नगर परिषदेच्या वतीनं गणेश भाविकांना निर्माल्य दान करण्याचा संकल्प केलेला होता. या संदर्भात आवाहन केलं होतं. या अनुषंगानं विविध ठिकाणी नगरपालिकेच्या वा माध्यमातून निर्माल्य संकलन केलं जात होतं. हे संकलन केलेलं निर्माल्य आज श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्या नावानं सुरू असलेल्या भाजी मंडई येथील खत निर्मिती प्रकल्पाकडे ते आलेलं आहे आणि या अनुषंगानं या ठिकाणी खत निर्मितीचं काम हे सुरू झालेलं आहे. सातारा शहरातील गणेश विसर्जनानंतर निर्माल्यातून खतनिर्मितीचा उपक्रम हे सर्व कचरा वेचक श्रमिक संघाचे पदाधिकारी आणि कर्मचारी हे गेल्या नऊ वर्षापासून करत आहेत. या अनुषंगानं सातारा आवाजशी बोलताना त्यांनी माहिती दिली आहे. विजयकुमार निंबाळकर यांच्या संकल्पनेतून खरं तर या श्रेडिंग मशीनची प्रत्यक्ष अंमलबजावणी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज यांच्या नावानं सुरू असलेल्या भाजी मंडईमध्ये करण्यात आली. सातारा शहरातील विविध भाजी मंडईमध्ये पालेभाज्या, फळं ही पडलेली असतात आणि या माध्यमातून कायमस्वरूपी बाराही महिने खत निर्मितीचा प्रकल्प पहिल्यांदाच सातारा नगरपालिकेनं या भाजी मंडईमध्ये राबवला. खरं तर सातारा जिल्ह्यातील तथा सातारा शहरातील विविध भाजी मंडईमध्ये अशा प्रकारचा जर प्रकल्प कार्यान्वित केला तर निश्चितच कचरा ही गंभीर बनलेली समस्या याला कुठंतरी चांगल्या पद्धतीनं फायदा होईल.